नमस्ते, सह्याद्री वार्तामध्ये मनपूर्वक स्वागत. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज 12वीच्या परीक्षा चालू आहे. त्या निमित्तानं आता आपण कामशेत या ठिकाणी पंडित नेहरू विद्यालय या ठिकाणी या ठिकाणी खरं तर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या आहे.
गेट नंबर 3 आणि
संपूर्ण म्हणजे आंतरमावळा असेल, नाणे मावळा असेल किंवा कामशेतचा परिसर असेल, या ठिकाणी विद्यार्थी असतात. आणि या ठिकाणी सह्याद्री विद्यार्थी अकादमीतर्फे या ठिकाणी पेन वाटपाचंही काम त्यांनी काम केलेलं आहे. तर आपण तिथं डॉक्टर मुथा असतील किंवा प्राचार्य असतील, काही पोलीस बंदोबस्त करण्यासाठी पोलीस या ठिकाणी आहेत आणि यांचे आपण प्रतिक्रिया घेणार आहोत आणि ते फक्त शुभेच्छा देणार आहोत. तर काय सांगूया, 12वीची परीक्षा आहे, काय आपल्याला?
सध्या 12वीच्या परीक्षेच्या प्रथमतः मी सर्वांना शुभेच्छा देतो, कारण आता ह्या शालेय जीवनातून 12वीच्या परीक्षा झाल्यानंतर नोकरीसाठी जाणार आहे. याच शिक्षणातनं, याच परीक्षेतनं लोक IAS, IPS, engineers निघणार आणि समाज सेवा करणार. तर या निमित्ताने आजच्या या दिवशी त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर त्यांच्या भविष्यामध्ये त्यांची चांगली प्रगती होऊन आणि देशाची सेवा होईल आणि या शाळेची सेवा करायला आहे.
आम्ही शाळेच्या सभोवताली परिसरामध्ये चांगला ठेवलेला आहे. आम्हाला शाळा प्रशासनाचं पण खूप सहकार्य आहे. आम्ही शाळेसाठी जे पाहिजे ते मदत करण्यासाठी तयार आहे. मॅडमचा माझं कालच बोलणं झालं होतं, साबळे मॅडमचं. त्यांनी सांगितलं बंदोबस्त डिप्लॉय करा. त्या पद्धतीने आम्ही पोलीस दलामार्फत बंदोबस्त व्यवस्थितरित्या डिप्लॉय केलेला आहे.
या ठिकाणी मॅडम सुद्धा आहेत, मॅडमशी बोलणार आहोत. मॅडम, काय सांगाल, किती विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये आहेत? कशा पद्धतीने नियोजन केलं?
यावर्षी बोर्डासाठी 0104 या केंद्र क्रमांकातून एकूण 455 विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. यामध्ये New English School and Junior College Takwe, त्याचबरोबर शासकीय आश्रमशाळा वडेश्वर आणि पंडित नेहरू विद्यालय कामशेत, त्याचबरोबर पंडित नेहरू विद्यालयाचे व्यवसाय अभ्यासक्रम विभाग एमसीबीसी, हे सगळे मिळून 455 विद्यार्थी परीक्षा देणार आहोत. आणि गेले 100 दिवस बोर्डातर्फे कॉपीमुक्त अभियान राबवलेलं जात आहे आणि ते खरोखर ते सर्व अभियान आम्ही आमच्या विद्यालयाने यशस्वीरित्या राबवलेलं आहे. त्याबद्दल ज्या काही प्रतिज्ञा आहे, ज्या काही rules आहे आणि मुलांना आम्ही पर्सनली सांगितलेलं आहे की अतिशय आत्मविश्वासाने आणि तणावविरहित परीक्षेला सामोरे.
हे गेले 7 वर्षापासून विद्यार्थ्यांसाठीच घडत आहे. आज 12वीच्या पेपराची सुरुवात झालेली आहे या ठिकाणी. तर आज पहिला पेपर असल्यामुळे सह्याद्री विद्यार्थी अकादमीकडनं यावेळेस पेन वाटप करण्यात आलेलं आहे. अनेक उपक्रमाने मुलांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत.
परीक्षा विभागाची तुम्ही कशा पद्धतीने?
काय सध्या आता?
आजचा HSC board परीक्षा 2025 आजपासून सुरू होत आहे आणि या परीक्षेच्या माध्यमातून आपल्याकडं तीन सेंटर, तीन कॉलेजमध्ये मुलं असेल, असेल, जवळजवळ एक 455 विद्यार्थी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यवसाय अभ्यासक्रम या चार शाखेतून विद्यार्थी शिक्षण परीक्षा देत आहेत. सर, ह्या ठिकाणी आपण मागील 2 महिन्यापूर्वी एक रॅली काढली होती, कॉपी मुक्त अभियान.
हो.
तर मुलांना सूचना पण आपण दिलेल्या आहेत, कुठलाही इथं कुठला गैरप्रकार होणार नाही याची दक्षता आपण घेतलेली आहे. तसेच पोलिसांच्या माध्यमातून सुद्धा त्यांना पत्रव्यवहार करून, त्यानंतर इलेक्ट्रिशियन ऑफिस यांना सुद्धा पत्रव्यवहार करून आपण जे सेंटरला जे अपेक्षित आहे, बोर्डाला जे अपेक्षित आहे, ती पूर्ण तयारी केलेली आहे. केंद्र प्रमुख म्हणून विद्यालयाच्या प्राचार्य सन्मान्य सौ साबळे मॅडम आणि मी स्वतः उपकेंद्र संचालक श्री धंदे सर, प्रवेश विभाग ब्लॉक कंडक्टर म्हणून श्री हुल्लावळे सर आणि सर आमची टीम आज सज्ज आहेत.
हो.
टोटल
किती विद्यार्थी?
53 सुपरवायझर या ठिकाणी काम करत आहेत आणि 455 विद्यार्थी त्या ठिकाणी परीक्षा देणार आहेत.
जवळजवळ 400 450च्या आसपास विद्यार्थी या ठिकाणी परीक्षा देणार आहेत आणि इथं मोठ्या प्रमाणात तजवीजी केली आहे. पोलीस बंदोबस्त असेल, त्याचप्रमाणे इथले स्थानिक ज्या संस्था असतील, संस्थांनी या ठिकाणी भेटी दिल्या. मॅडमनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने ते पूर्ण टीम ही परीक्षेसाठी सज्ज असल्याचं आपल्या या ठिकाणी पाहायला मिळेल. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल कामशेत.